जय जय रघुवीर समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. श्रीमत् दासबोध दशक नववा, गुणरूप नाम, समास पाचवा, अनुमान निरसन नाम. श्रीराम. पिंडासारखी ब्रह्मांड रचना नये अमुच्या अनुमाना, प्रचित पाहतां नाना मते भांबावती. जे पिंडी तेची ब्रह्मांडी, ऐशी बोलावयाची प्रौढी, हे वचन घडीने घडी तत्वज्ञ बोलती. पिंड ब्रह्मांड एक रहाटी, ऐशी लोकांची लोक धाटी, परी प्रत्ययाचे परिपाटी तगो न सके. स्थूल सूक्ष्म कारण महाकारण हे पिंडींचे चारी देह जाण, विराट हिरण्य अव्याकृत मूळ प्रकृत हे खूण ब्रह्मांडीची. हे शास्त्र धाटी जाणावी, परी प्रचित कैशी आणावी, प्रचित पाहतां गथागोवी होत आहे. पिंडी आहे ब्रह्म अंतःकरण, तरी ब्रह्मांडी विष्णू जाण. पिंडी बोलिजे त मन पिंडी बोलिजे ते मन, तरी ब्रह्मांडी चंद्रमा. पिंडी बुद्धी ऐशी बोलिजे, तरी ब्रह्मांडी ब्रह्मा ऐसे जाणीजे. पिंडी चित्त ब्रह्मांडी ओळखीजे नारायण. पिंडी बोलिजे अहंकार, ब्रह्मांडी रुद्र हा निर्धार, ऐसा बोलिला विचार शास्त्रांतरी. तरी कोण विष्णूचे अंतःकरण, कैसे चंद्राचे मन, ब्रह्मयाचे बुद्धिलक्षण मज निरूपावे. नारायणाचे कैसे चित्त, रुद्र अहंकाराचा हेत, हा विचार पाहोन नेमस्त मज निरूपावा. प्रचित निश्चयापुढे अनुमान, जैसे सिंहापुढे आले श्वान, खऱ्यापुढे खोटे प्रमाण होईल कैसे. परी यास पारखी पाहिजे, पारखीने निश्चय लाहिजे, परीक्षा नसतान राहिजे अनुमान संशयी. विष्णू चंद्र आणि ब्रह्मा, नारायण आणि रुद्रनामा, या पांचांची अंतःकरण पंचके आम्हा स्वामी निरूपावी. येथे प्रचित प्रमाण येथे प्रचित हे प्रमाण नलगे शास्त्राचा अनुमान, अथवा शास्त्री तरी पाहून प्रत्यय आणावा. प्रचित वीण जे बोलणे ते अवघेची कंटाळवाणे, तोंड पसरून जैसे सुने रडोन गेले. तेथे काय हो ऐकावे आणि काय शोधून पहावे, जेथे प्रत्ययाच्या नावे शून्याकार.
अवघे आंधळेचे मिळाले तरी डोळसाचे काय चाले, अनुभवाचे नेत्र गेले तेथे अंधकार. नाही दुग्ध नाही पाणी, केली विष्ठेची सारणी, तेथे निवडावयाचे धनी, हे एक डोमकावळे, ते एक डोमकावळे. आपुले इच्छेने बोलिले, पिंडाईसे ब्रह्मांड कल्पिले, परी ते प्रचितीस आले कोण्या प्रकारे. म्हणून हा उगाच अनुमान, अवघे कल्पनेचे रान, अवघे कल्पनेचे रान, भली न घ्यावे आडरान, तस्करी घ्यावे. कल्पून निर्मिले मंत्र, देव ते कल्पना मात्र, देव नाही स्वतंत्र मंत्राधीन. येथे न बोलतान जाणावे, बोलणे विवेकात आणावे, आंधळे पाऊली ओळखावे विचक्षणे. जयास जैसे भासले तेणे कैसे कवित्व केले, परी हे पाहिजे निवडिले प्रचितीने. ब्रह्मयाने सकळ निर्मिले, ब्रह्मयास कोणे निर्माण केले, विष्णूने विश्व पाली पाळिले, विष्णूस पाळितान कवनू. रुद्र विश्व संहार करता, परी कोण रुद्रास संहारिता, कोण काळाचा नियंता कळला पाहिजे. याचा कळेना विचार, तो अवघा अंधकार, म्हणून या सारासार विचार करणे. ब्रह्मांड स्वभावेचे झाले, परंतु हे पिंडाकारे कल्पिले, कल्पिले परी प्रत्यय आले नाही कदा. पाहतान ब्रह्मांडाची प्रचिती, कित्येक संशय उठती, हे काल्पनिक श्रोत्री नेमस्ता जाणावे. पिंडासारखी ब्रह्मांड रचना, कोण आणू आणितो अनुमाना, ब्रह्मांडी पदार्थ नाना, ते पिंडी कैचे. औटकोटी भूता भूतावळी, औटकोटी तीर्थावली, औटकोटी मंत्रावळी, पिंडी कोठे. औटकोटी भूतावळी, औटकोटी तीर्थावळी, औटकोटी मंत्रावळी, पिंडी कोठे. तेहतीस कोटी सुरवर, अठ्ठ्याऐंशी सहस्र ऋषीश्वर, नवकोटी कात्यायनीचा विचार, पिंडी कोठे. चामुंडा छप्पन्न कोटी, कित्येक जीव कोट्यानुकोटी, चौऱ्याऐंशी लक्ष योनीची दाटी, पिंडी कोठे. ब्रह्मांडी पदार्थ निर्माण झाले, पृथगाकारे वेगळाले, तेही तुतिके निरुबळे निरूपिळे पाहिजेत पिंडी.
जितक्या औषधी तितके फळे, नाना प्रकारी रसाळे, नाना बीजे धान्य सकळे पिंडी निरूपावे. हे सांगतान पुरवेना, तरी उगेची बोलवेना, बोलिले न येता अनुमाना लाजिरवाणे. तरी हे आपुलेची तरी हे निरूपिले नवचे, फुकट बोलतान काय वेचे, या कारणे अनुमानाचे कार्य नाही. पाच भूते ते ब्रह्मांडी आणि पांचची वर्तती पिंडी, याची पाहावी रोकडी प्रचित आता. पाचान भूतांचे ब्रह्मांड आणि पंचभूतिके हे पिंड, या वेगळे ते उदंड अनुमान ज्ञान. जितुके अनुमानाचे बोलणे जितुके अनुमानाचे बोलणे, तितुके वमन प्राय त्यागणे, निश्चयात्मक तेची बोलणे प्रत्ययाचे. जेची पिंडी तेची ब्रह्मांडी, प्रचित नाही ही रोकडी, पंचभूतांची तांतडी दोहीकडे. म्हणून दोहींचे थानमान, हा तो अवघाची अनुमान, आता ऐक समाधान मुख्य ते कैसे. इति श्री दासबोधे गुरु शिष्य संवादे अनुमान निरसन नाम समास पाचवा. जय जय रघुवीर समर्थ. पुढचा समास पुढच्या व्हिडिओमध्ये दिला जाईल. तिथपर्यंत इथेच आपण थांबूया, इथेच ब्लॉग घेऊया. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत, वंदे मातरम, भारत माता की जय. आपण आपण या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकन दाबायला पण विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.